मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. आज माझ्या पत्नीचा वर्षश्राद्धाचा दिवस आहे. मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर या ठिकाणी आम्ही आता जात आहोत वर्षश्राद्ध करण्यासाठी. म्हणून आजच्या व्हिडिओचा विषय आहे वर्षश्राद्धाविषयी आणि श्राद्धविषयी. श्राद्ध हे कशी करायची असतात, तर मृत्यू झाल्यानंतर त्या दिवसापासून श्राद्धाला सुरुवात होते. पहिले 3 महिने जे श्राद्ध असते त्याला नैमित्तिक श्राद्ध म्हणतात. रोज हा घास घालावा लागतो. आता मृत्यू झाल्यावर घरामध्ये अन्न शिजवले जात नाही ही एक गोष्ट, परंतु आपल्याला नैमित्तिक श्राद्धाच्या निमित्ताने घास तर हा घालावाच लागतो. म्हणून इतर कोणी जे काही अन्न शिजवत असते आणि त्याच्यामार्फत जो घास श्राद्धाचा दिला जातो तिला पुण्यवती म्हटलं जाते ज्योतिषशास्त्रात. तिला पुण्याची प्राप्ती होते आणि ती स्वर्गवासी सुखाने जाते, सुख भोगते आणि नंतर मग मात्र तिला पुनर्जन्म होतो आणि ती सम्राज्ञी होते, असं गुरु अध्यायात म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे 3 महिने झाल्यावर मग मासिक श्राद्ध सुरू होते. मासिक श्राद्ध हे तिथीप्रमाणे आपल्याला करावायचं असते. पुष्कळसे लोक नोकरीनिमित्त जातात, व्यवसायाच्या निमित्ताने जाताना श्राद्ध सकाळी उरकून जातात, पण हे चालत नाही. मृत्यूची वेळ ज्या वेळेला असते त्याच वेळेला श्राद्ध करणे हे महत्त्वाचं असते. अगोदर श्राद्ध करणे ते निषिद्ध श्राद्ध असते आणि मग त्याचं पातकसुद्धा लागते, कारण ते मृत्यूपूर्वीचं श्राद्ध ते कधीही लाभत नाही. मृत्यूच्या वेळानंतर 2, 4, 5 मिनिटांनी केलं तर ते चालते, त्यानंतर नाही. आता हे मासिक श्राद्धचं जे असते ते ते तिथीनुसार करायचं असते. पंचांगामध्ये समजा पंचमीचं श्राद्ध दिलेलं असते आणि जर मृत्यू सकाळी 9ला झाला असता आणि पंचमी 12ला सुरू होत असले तर मग त्यावेळेला चतुर्थीचं श्राद्ध करावं का, असा प्रश्न उपस्थित होतो. परंतु दुसऱ्या दिवशी तीच तिथी पंचमी ही 10-11 पावतर असते, म्हणून त्या दिवशी श्राद्ध करायचं असते. तिथी जशी महत्त्वाची असते त्याचप्रमाणे श्राद्धाचा मृत्यूविषयीचा जो टाईम आहे, वेळ आहे, ती पण अत्यंत महत्त्वाची असते. आणि मग 12 महिन्याची श्राद्ध झाल्यावर काही लोक 11.5 महिन्याचं गणतात, परंतु खऱ्या अर्थाने ते 12 महिन्याचंच असते, कारण 27 दिवसाचा एक महिना असतो मराठी महिना, तो 12च महिना होतो. इंग्रजी महिना 30-31चा असतो, त्यामुळे ते 11.5 महिने होतात.
परंतु ज्या पक्षामध्ये मृत्यू झाला आहे, शुक्ल पक्षात मृत्यू झाला असेल तर शुक्ल पक्षातलीच तिथी धरायला पाहिजे, कृष्ण पक्षात मृत्यू झाला तर कृष्ण पक्षाचीच तिथी धरायला पाहिजे. मात्र याला अपव्यय आहे तो भाद्रपद महिन्यातील जे काही कृष्ण पक्षातच भाद्रपद महिना असतो त्यावेळेला त्या तिथी आपल्याला सगळ्यात चालत असतात. श्राद्ध हा वार्षिक श्राद्ध हे ज्या कुठे करायचं असतं हा एक प्रश्न निर्माण होतो. तर स्त्री मृत्यू झाला तर मातृगया आणि पितृगयाला पुरुष मृत्यू झाला तर करतात, परंतु हे थोडंसं मनाला पुन्हा पटणारं न असत्य आणि शास्त्राला धरून नाही. जिथे तुम्ही अस्थि विसर्जन केलेलं आहे त्याच ठिकाणी आपल्याला वार्षिक श्राद्ध करायचं असते. वार्षिक श्राद्ध हे त्याच वेळेला, त्याच तिथीला आणि त्याच वेळेनुसार करून घ्यायचं असते. त्यानंतर मग 16 महिन्याचे श्राद्ध असतात. तर 16 महिन्याचं श्राद्ध काय असते की 16 दिवसाचं सूतक असते. प्रत्येक दिवसाला एक महिना हा ज्योतिषशास्त्रात आणि धर्मशास्त्रात दिलेला आहे. निर्णय सिंधूमध्ये पण याचा उल्लेख आलेला आहे, श्राद्ध महात्म्यामध्ये पण याचा उल्लेख आलेला आहे. असा हा योग असत असताना जे 4 महिने वाढीव आहे हे याच्यामध्ये आपल्याला स्त्री जर निधन झालं असले तर मातृगयाला प्रथम श्राद्ध ह्या 4 महिन्यात करायचं असते आणि पितृनिधन झाले असलं तर पितृच्या ठिकाणी पितृगया बिहारमध्ये आहे त्या ठिकाणी आपल्याला श्राद्ध करायचं असते. काहींचा असा समज असतो की मातृगया आणि पितृगया जर श्राद्ध केलं तर पुनरपी श्राद्ध करण्याची गरज नसते. हे मात्र असत्य आहे. हे नित्यनियमाने आपल्याला हे श्राद्ध करायचे असते. अक्षय तृतीयेला जे आहे ते अक्षय तृतीयेला पण आपल्याला घास भरवायचा असतो, श्राद्ध करायचा असतो, श्राद्ध विधीत असतो आणि पितृपाठात पितृपक्षात जे श्राद्ध आहे ते नैमित्तिक श्राद्ध करायचं असते. आता श्राद्ध हे पत्नीचं श्राद्ध मुलांना पतीला करण्याचाही अधिकार जेवढा असला पण त्याच्यापेक्षा अधिकार हा मुलांना जास्त असतो, कारण ते मातृकुली नसतात. त्याचप्रमाणे पितृ जर मृत्यू झाला असला तर तोही अधिकार मुलांना असतो. आता 2 मुलं असले, 4 मुलं असले तर कोणाचा अधिकार असतो? तर पहिला जे श्रेष्ठ मुलगा जो असतो, ज्येष्ठ असतो, त्याला तो अधिकार असतो. त्याच्यानंतर मग जे आई मरण पावले असले किंवा मग दुसरा वडील मरण पावले असले तर मग तो दुसऱ्या मुलाला अधिकार असतो. अधिकाराचं तत्व आपल्याला जर पाहायला घ्यायचं आहे आणि त्याचा उल्लेख आपल्याला पाहायचा आहे तर शास्त्र श्राद्ध महात्म्य म्हणून आहे, त्याच्यामध्ये याचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आढळतो. आणि असं हे असत असताना नैमित्तिक श्राद्ध जसं आहे ते नित्यरोजाचं श्राद्ध पुष्कळशा घराण्यामध्ये जे आपण पाहिलं, उच्च घराण्यामध्ये जर बघायला गेले तर रोजचं श्राद्ध हे करत असतात. रोजचं श्राद्ध म्हणजे जेवणाच्या वेळेला बाजूला एक ताटली ठेवायची असते आणि त्याच्यामध्ये घास घेण्यापूर्वी थोडासा घास तो टाकायचा असतो आणि तो पशुपक्ष्यांना वाहायचा असतो.
असं केलं तरी ते आपल्याला पुण्यप्राप्ती आणि स्वर्गप्राप्ती तर होतेच, परंतु सुखावह होते. यामुळे, या श्राद्धामुळे काहींना अपत्यप्राप्ती झालेलं नसते की वंशदोष असतो किंवा वंशपीडा असते किंवा एखादा गंभीर आजार असतो किंवा काही लक्ष्मी निघून जाण्याचे योग असते, तोटा होतो, नुकसान होतो, काही होत असते. तर नैमित्तिक श्राद्धामध्ये याच्यातलं आपण जर करायला गेले तर याच्यातून पुष्कळसं आपल्याला समस्याचं निवारण होण्याचं आपल्याला माहीत पडते आणि हा अनुभव आपण घ्यायचा असतो. म्हणूनच हा श्राद्धाचा विषय आज आपण काढलेला आहे. इथेच ह्या कार्याचं समापन करूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याचं समापन करूया.